नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सहा एकराचा प्लॉट घेऊन आलेलो आहे आणि सहा एकर प्लॉट हा एकदम highway touch, जो मुंबई अहमदबाद highway आहे तिथे आपल्या सा आपल्याजवळ एक प्लॉट आलेला आहे. तर तो त्यांना विकण्यासाठीच आपल्या आपल्याला त्यांनी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मी आज तुमच्या जोडीला ती शेअर करणार आहे. जर कोणी इंटरेस्टिंग असतील, ज्यांना highway touch जमीन घेऊन तिथे पेट्रोल पंप वगैरे, हॉटेल वगैरे जर अशा प्रकारचे जर त्यांना प्रोजेक्ट आणायचे असतील तर त्यांनी हा इंटरेस्टिंग हा व्हिडिओ आहे. जर त्यांनी पूर्णपणे व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल की कशा प्रकारे प्लॉट आहे. आणि पूर्ण मित्रांनो सहा एकराचा प्लॉट आहे, म्हणजेच दोनशे चाळीस गुंठे हा प्लॉट आहे आणि ऑलरेडी बिनशेती झालेला आहे, म्हणजेच एन ए हा तिथे पास झालेला आहे. मी तुम्हाला सातबारा पण दाखवतो. इथे जर तुम्ही सातबारा बघितला तर तिथे ऑलरेडी सातबाऱ्यावर बिनशेती हा शेरा आलेला आहे, म्हणजे आपल्याला एन ए करायची गरज नाही आहे, ऑलरेडी एन ए झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता मी डायरेक्टली तुम्हाला त्या प्लॉटवर जाऊन तुम्हाला तिकडचा व्हिडिओ दाखवतो आणि पूर्ण माहिती द्यायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक असा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जो आपला palghar जिल्ह्यामध्ये एक हालोली गाव म्हणून आहे, तिथे आपल्याला एक प्लॉटिंग विकण्यासाठी आपल्याजवळ आलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत आहे. तर त्या पूर्ण प्रॉपर्टीची मी डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर कोणी इंटरेस्टिंग असेल, जर प्रॉपर्टी त्यांना खर खरेदी करायची असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. कारण की जो मी प्लॉट घेऊन आलेलो आहे तो मुंबई अहमदाबाद highway, जो आपल्या Mumbai Ahmedabad forty eight highway आहे त्याला एकदम लागूनच आहे. त्याचा जो रोड आहे तोच त्या प्लॉटला लागून असल्यामुळे त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळू शकते. तर जी प्रॉपर्टीची डिटेल आहे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं इथे दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही बघत असतील तर हा पूर्ण असा तो प्लॉट आहे, तर त्याला पूर्ण वाल कंपाऊंड लावलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की रोड कशा प्रकारे आहे. जो आपला प्लॉट आहे त्याच्या बाजूलाच रोड गेलेला आहे आणि मी या साईडला तुम्हाला सातबारा दाखवतो. हा जो तीनशे त्र्याहत्तर आणि हा जो तीनशे चौऱ्याहत्तर आहे तो या रोड प्लॉटचा सातबारा आहे. आणि इथे तुम्ही बघत असतील तर पूर्ण इथे बिनशेती हा केलेला आहे. जर कोणाला काही शंका असतील तरी तुम्ही त्यांनी तु मला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि सातबाऱ्यावर असा पूर्णपणे शेरा पण आहे की अकृषिक म्हणजे जो बिनशेतीचा सातबारा तिथे त्यांनी तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट बिनशेती केलेला सातबारा विकत घेणार आहे. आणि जो तु तुम्हाला काही शंका असतील, म्हणजे जर एखादा एन एचा लेआउट आहे तर तुम्ही जो एन एचा बिनशेती के आता जो latest N A N A layout आहे तो तुम्हाला जर चेंजेस करायचा असेल तरी तुम्ही तो करू शकणार आहेत. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला त्याच्यात काय जर बदलाव करा चेंजेस करायचे असतील तरी तुम्ही बदलाव म्हणजे चेंजेस करू शकणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आता याचा म्हणजे रेट वगैरे कसा ठरणार, आणि कारण की कसं असतं मी व्हिडिओमध्ये रेट हा सांगू शकणार नाही आहे, तुम्हाला पर्सनली मला कॉल करूनच रेट त्याचा चौकशीसाठी मला कॉल करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि व्हिडिओचा शेवटी पण मी माझा नंबर देणार आहे, तर तिथे तुम्ही मला म्हणजे कॉल डिटेलसाठी तुम्ही कॉल करू शकता. आता मी तुम्हाला हायवे दाखवतो. हायवे दाखवल्यानंतर तुम्हाला कन्फर्म होऊन जाईल की हायवेपासून म्हणजे कशा प्रकारे तो प्लॉट आहे. तर मी तुम्हाला लगेच हायवे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुम्ही इथे बघत असतील तर हा जो पूर्ण प्लॉट आहे तो या कोपऱ्यापासून म्हणजे हा उत्तरेचा कोपरा आहे, उत्तरेचा हायवे म्हणजे या साईडला अहमदाबाद राहणार आहे. आणि असा हा जर बघितला तर तुम्हाला पूर्णपणे वॉल कंपाऊंड दिसत असेल तर ते पूर्ण वॉल कंपाऊंड जे आहे, आता आपण हा कोपरा जो दक्षिणेचा कोपरा आहे तिथे हा मुंबई येणार आहे, म्हणजेच मुंबई साईडचा हा कोपरा दक्षिणेचा राहणार आहे आणि हा उत्तरेचा कोपरा हा अहमदाबाद साईडला राहणार आहे. तर आता मी तुम्हाला हायवे पण दाखवतो. जर तुम्हाला या म्हणजे जो कंपाऊंड आहे त्याच्या मागून दिसत असेल तर अशा गाड्या वगैरे जात आहेत, तर हाच हायवे आहे, म्हणजेच आपल्या कंपाऊंडला लागूनच हायवे आहे. तरी मी तुम्हाला या कंपाऊंडच्या मागे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी समजण्यासाठी सोपं होईल. तर मित्रांनो, आपण बघत असतील तर या कंपाऊंडच्या मध्ये आतमध्ये आपण जो आतापर्यंत व्हिडिओ बनवला तो ह्याच्यामध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही इथे बघत असतील तर मगाशी मी जो उत्तरेचा कोपरा दाखवला तो हा अहमदाबाद साईडचा कोपरा आहे आणि मी दक्षिणेचा कोपरा दाखवला तो हा मुंबई साईडचा कोपरा आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल हा उत्तर आहे आणि हा दक्षिण आहे. आणि इथे तुम्ही बघत असतील तर पूर्ण हायवे जो मुंबई आणि to Ahmedabad M H forty eight हा जो हायवे आहे तो हा आहे आणि त्याला लागूनच हा आपला प्लॉट असणार आहे. म्हणजे तुम्ही इथे बघत असतील ती जी हायवेची आता जो रुंदीकरण जरी झालं तरी हे जे कंपाऊंड केलेलं आहे ते रुंदीकरणचा जो एरिया आहे म्हणजे भूसंपादनमध्ये ऑलरेडी तीनशे चौऱ्याहत्तर आणि त्र्याहत्तरची जमीन गेलेली आहे आणि ते सोडूनच हे कंपाऊंड त्यांनी टाकलेलं आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणि हालोली गाव जरी तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी हालोली गाव जरी सर्च केलं तुम्हाला तरी ते ही लोकेशन तुम्हाला सापडून जाईल त्याच्यावर. आणि एकदम तुम्ही चौकशी करू शकता गुगल मॅपवर तुम्ही म्हणजे सर्च करून सुद्धा की हालो हा हालोली गाव कुठे आहे, म्हणजे तुम्हाला सोपं होईल की कशा प्रकारे आपल्या रोड जो एम एच फोर्टी एट आहे त्याला लागून कशा प्रकारे प्लॉट आहे. तर नक्कीच तुम्हाला समजला असेल आजचा व्हिडिओ. आणि मी जे सांगल्याप्रमाणे की तुम्हाला जर रेट ह्याचा कन्फर्म करायचा असेल तर तुम्हाला कॉल करावा लागणार आहे. खाली जो डिस्क्रिप्शन आणि आता मी जो तुम्हाला इथे स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर मला कॉल करा आणि पूर्ण डिटेल जे तुम्हाला काही कागदपत्र वगैरे पाहिजे असतील तर मी ती व्हॉट्सअप करू शकतो. जे इंटरेस्टिंग लोकं असतील त्यांनीच कॉल करावा, टाईमपाससाठी कोणीच कॉल करू नये, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.